धानोरा तालुका सिल्लोड इथं आज मोठा प्रकार घडलाय. वाळू उपशामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी थेट ग्रुप ग्रामपंचायत धानोरा वांजोळा कार्यालयाला कुलूप ठोकले. भराडी प्रतिनिधी वसीम आझाद. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की धानोरा आणि वांजोळा शिवारातून बेकायदेशीर वाळू उपसा सुरू आहे, ज्यामुळं गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या त्रासाला कंटाळून संतप्त ग्रामस्थांनी हा थेट निर्णय घेतला. दरम्यान तलाठी सजा भराडी धानोरा वांजोळा इथं कार्यरत असलेल्या माने मॅडम यांनी धाडसी कारवाई करत एक टिप्पर, एक जेसीबी, एक हायवा आणि ट्रॅक्टर अशी अवैध वाळू वाहतुकीची साधनं जप्त केली आहेत. या कारवाईबद्दल गावकऱ्यांनी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन व स्वागत केलंय. ग्रामस्थांची मागणी आहे की माननीय तहसीलदार आणि जिल्हाधिकारी साहेबांनी धानोरा वांजोळा शिवारातील सर्व वाळू साठ्याचे पंचनामे करून दोषींवर कठोर कारवाई करावी. यासोबतच मागील गुन्ह्यात धानोरा येथील पोलीस पाटील यांच्या घरासमोर सापडलेल्या वाळू साठ्याच्या प्रकरणातही सविस्तर चौकशी करून जबाबदारांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. धानोरा शिवारात वाळू वाहतूक प्रकरण उघड, पंचनामा करून वाहन जप्त. सिल्लोड प्रतिनिधी निलोफर शेख. सिल्लोड तालुक्यातील धानोरा शिवारातील गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास वाळूची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पंचांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलाय. पंचांच्या माहितीनुसार जागेवरून एम एच एकवीस बी एच चौऱ्याण्णव झिरो नऊ क्रमांकाचा वाळू भरलेला टिप्पर तसेच आर ए जे तीन D X I N O ब्याऐंशी पंचवीस दोनशे त्रेपन्न क्रमांकाचा वाहन, वाळू उपसण्यासाठी वापरलेले महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय ट्रॅक्टर आणि पाईप आढळून आले. सदर वाहनाद्वारे अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आले. पंचाच्या उपस्थितीत सर्व वाहन व साहित्य जप्त करण्यात आले असून पुढील कारवाई महसूल विभाग व पोलीस प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. या पंचनाम्यावर पंच म्हणून काकासाहेब माणिकराव कांडे, आदिनाथ नानासाहेब फराज, भाऊसाहेब काळे, गिरीश राजप व माजी सैनिक यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे अकरा पंच नाही भैया, मी लिगली कारवाई करते.
विचारा. हां हां नाही, तुमच्या या ह्या तुम्ही इथं जे जप्त केला, पंचनामा करताय.
व्हिडिओ करून काय करताय? मी तुम्हाला ह्याची कॉपी देते. मी हे मी मी एक सांगू का तुम्हाला?
नाही नाही, मी मी प्रश्न विचारतोय मॅडम, तेवढे तुम्ही आता प- पंचनाम्याला आलेत ना.
मी मी एक सांगू का तुम्हाला? हे मी जोपर्यंत ट्रॅक्टर मी तहसीलला हे जोपर्यंत तहसीलला लावत नाही.
अहो मॅडम, आमचा प्रश्न समजून घ्या तुम्ही.
हां
तुम्ही ह्या गट नंबरमध्ये आले, या ठिकाणी रेतीचा ट्रॅक्टर टिप्पर तुम्हाला पकडला तुम्ही, तर त्या ड्रायव्हरकडे तुम्हाला अ, त्यांचं जे लिगल लायसन आलं का मिळून?
हां हो नाही.
आलंय का?
नाही, काहीच नाही त्यांच्याकडं.
त्याची कुठली पावती? ह्या गट नंबरमध्ये काही तो अगोदर लिलाव झालेला आहे असं काही तुम्ही टेंडर दिलेलं आहे का?
नाही.
ठीक आहे.
बोलायचं नाही, भांडायचं नाही, बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे, बरोबर
मला विचारा, मी समक्ष मी मी सक्षम आहे त्या गोष्टीला.
आहे ना, आहे ना. आणि तुम्हाला काय घेऊन, तुम्ही सरकारी कर्मचारी, तुम्हाला सगळं
तुम्ही जे- तुम्ही ह्यावेळेस जो पंचनामा केला त्यावेळेस तुम्हाला कुठे रॉयल्टी मिळून आली का?
नाही.
ह्या गट नंबरमध्ये काही लिलाव झालेला तुम्हाला काही प- तुमच्या का- डा-
नाही.
तुळशीराम, तुळशीराम कुठे?
कार्यालयानं दिलेला आहे का?
नाही.
नाही का?
केरळाची
केरळाची ही जागा कुठली आहे?
ही धानोऱ्याची
मग इथं तुम्ही कसं काय टाकू लागले?
टाकायला कुठे टाकू शकणार ना?
नाही, असं असं नाही, ही आमची जागा आहे.
नाही, ही जागा नाही खाली करायला आणली मॅडम, असं काय करता मग?
मग जागा आमची ना, खाली करायला तुम्ही असं कुठे कसं काय खाली करू शकता? जागा आमची आहे ना, ती शासनाची जागा आहे ना ती.
मॅडम, इकडे टाकायला सांगितलं नाही, टाकील टाकून आलो, खाली करायला येईल गाडी.
अरे खाली करायला म्हणजे आता मला तो भरलेला दिसला, त्याची त्याची आहे का तुमची परवानगी?
मॅडम, इकडे गाडी वर चढत नाही, खाली करायला येईल टाकीला.
बरं, मला काय म्हणायचं, हे काही बी असू दे तुमचं, त्याची परवानगी आहे का तुमच्या? त्या टिप्परची परवानगी आहे का?
मग वळवायची ना, बघा ना त्याच्यावर, बघा ना.
कशाची? अहो साहेब, आ- अजिबात नाही, त्याची परवानगी नाहीये.
त्याचीच परवानगी मॅडम.
हे कशाची?
हे नंबर आहे ना त्याचा, तुम्ही आता नंबर पहा ना,
मॅडम, काय पाहिलं तुम्ही?
बरं, नाही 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 नाही, हे इथं ह्या गटामध्ये नाही.
पूर्ण वाचा तुम्ही, नंबर सहित आहे ना, आरशे सहित नंबर.
ह्या हे पहा, हे तुमची केरळातले इथले नाही.
नाही नाही, या गटात नाही, गटात ही खाली करायला आली, पाण्याची टाकीचं काम चालू आहे तिथे, ऑर्डरला खाली करायला चालू
मग इथं कसं काय आणलं तुम्ही? इथं कसं काय खाली
मॅडम, तुमच्या
आले.
नाही, मग इथं खाली
समोर इथे भरणा
हा
करायचं नाही.
केली गाडी,
मला काय
नाही नाही, समोर नाही भरणा
तुमच्या समोर भरणा केली
म्हणायचं, इथं खाली कसं काय करू
गिरणा केली,
मॅडम, तुमच्या समोर
हे
समोर नाही भरणा केली.
भरणा केली मॅडम.
मला काय म्हणायचं, हे साहेबाला दाखवते, मला सांगू शकतो.
मॅडम एक मिनिट, आम्ही जे विचारतोय प्रश्न, तुमच्या समोर भरले ना गाडी?
बरं ठीक आहे, घ्यायचं काय करायचं मॅडम, घ्यायचं आहे का?
हा, मला तिथं असेल लावायचं,
बैस रे तुळशीराम, बैस.
मला लावायचं. अक्षय, तू बस सोबत त्यांच्या का मी बसू?
हा बसा, काहीच अडचण नाही मॅडम, तिथंच भेटेल गाडी, तुम्ही स्वतः बसा, काही अडचण नाही.
नाही, मी बसते, चल. नाही नाही, मी बसते सोबत, चल, काय अडचण नाही.
डायरेक्ट तिथं गाडी मध्ये लावल्याशिवाय मी तुळशीराम डायरेक्ट मध्ये लाव.
मला नाही चालत, मला फोन.
हो, येते गावात.
नीलोफर शेख, आप देख रहे हैं G S nine Marathi news. आज बहुत बड़ा सच सामने आया है दोस्तों. जी हाँ दोस्तों, एक बहुत बड़ा सच सामने आया है. गांव वालों ने, एक छोटे से गांव के लोगों ने रेती का किया है खुलासा. अब तक के हम देख रहे थे कि रेती चोरी से बिकती है, चोरी से होती है और इसमें आम लोग ही मिली भगत से काम करते हैं. लेकिन अब यहाँ पर गांव वासियों का कहना यह है कि यहाँ पर जो रेती का तस्करी हो रही जा रही है, जो रेती की तस्करी होती है, जिसमें किसने रेती को लेकर इतना बड़ा ऑब्जेक्शन उठाया है, यहाँ पर रेती का खुलासा किया है. सो बात करते हैं इन लोगों से. सर, आपलं नाव सांगा.
आदिनाथ काकडे. मॅडम, हा रस्ता धानोरा ते काकडेवाडी जाणार आहे.
बरं, सांगा. स- ओके.
या रस्त्यावरच हे अ, रात्रंदिवस वाळूचे ढेर टाकताय, वा- रेती चोरून आणताय, इथं ढेर लावताय.
हो.
हे स्मशानभूमी आहे.
हम्म.
इथं रस्त्यावर इथं नाल्याला पाणी चालू आहे, ते ते बघा तिकडे, ते धुण्याचं मशीन आहे, ते रेती धुण्याचं.
हो. हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये ते रेती धुता येणारे जाणारे जवळपास एक तास गाडी धुणं चालली तोपर्यंत कोणाला परमिशन नसते जाण्याची, कारण ते अंगावर उरतून पडतं तोपर्यंत ती गाडी बाजूला काढत नाही. हे असं त्यांचं पाच वर्षापासून चालू आहे. याच्यामध्ये तहसीलदार, पोलीस स्टेशन हे सगळे मिलीभगत आहे. यांनी सगळे हप्ते घेत आहे. आम्ही पोलीस स्टेशनला तहसीललाही कंप्लेंट केल्या तर ते काय करतात की यांचे जे अ, लागेबांधे आहे ते यांना ते पुढे फोन करून कळवता की आम्ही येतोय, तुम्ही बाजूला व्हा. पण आज आम्ही सर्व व्हिडिओ वगैरे बनवलेले, इथं अ, भरत असतानाचे टिप्पर भरत असतानाचे व्हिडिओ आहे. अ, टिप्पर होता, इथं ट्रॅक्टर होता, पण ट्रॅक्टर तो त्यांनी पळवला. नंतर
मंडळाधिकारी आले होते.
मंडळाधिकारी मॅडम आले होते.
मंडळाधिकारी पंचनामा वगैरे केलाय, त्यासोबत गेल्या टिप्परमध्ये.
हम्म.
पण आता याच्यावर प- तात्पुरतीच कारवाई होईल असं वाटतंय, कारण की ते म्हणतात
आता ग्रामपंचायत समोर जे जाण्याचा रस्ता आहे त्या टिप्परचे हेवी लोड आहे आणि त्या त्या रोडची कॅपॅसिटी आठ टनाच्या आतली आहे.
हो.
आ- ते पूर्ण रोड फुटलेला आहे. आ, रस्ता आता फाट्यापर्यंत तुम्ही बघितला असेल, सगळ्या शेत शिवारातले जेही जाणारे रस्ते सगळे यांनी ओव्हरलोडमुळे सगळे फोडून टाकले आणि हा भगत आहे याच्यामध्ये.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे
त्यांचे हप्ते सरळ सरळ आमच्या यांना हे- तुमच्या न्यूज मार्फत हे सांगायचंय की हे हप्तेखोर आहे, याच्यामध्ये तिचा कर्मचारी तो तहसील डिपार्टमेंटचा तो हप्तेखोर आहे.
ओके.
हो.
आणि त्यांचे हप्ते एका पाणीपुऱ्यावाल्याजवळ जमा करतात ते आम्हाला.
देख सकते हैं आप दोस्तों, यहाँ पर बहुत बड़ा खुलासा होने जा रहा है कि रेती के मामले में अब तक क्या हम समझते थे कि कानून हमारे साथ है, लेकिन अब यही लोग कह रहे हैं कि मिली भगत से, ग्राम पंचायत की मिली भगत से रेती यहाँ से आ रही है और इन लोगों को कितना सारा नुकसान हो रहा है.
हे हे इथे आमचे काका राहत आहे. हे जे घर दिसतंय ना तुम्हाला, इथं काका राहत आहे.
हो, हो,
यांच्या घरी जाण्यासाठी हा रस्ता आहे. बघा तुम्ही, इथं ढेर लागलेला राहतो. आता ती आजी आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं तर उचलून आणावं लागतं. इथं ज- गाडी जात नाही इथं.
म्हणजे सर आपण जे-
बरं मॅडम, ते ते बरं का, आता इथं आमच्या माता भगिनी इथं धुणत होत्या, इथं इथं मध्ये टिप्पर उभं करून त्याचा एखादा कधी पेशंट बी कधी असलं गाडी पेशंट त्याला इथं गाडी उभी करावं लागते, त्याचा टिप्पर हा.
त्यांचा टिप्पर धुणं होईल एक तासानंतर, नंतर रस्ते जातात.
नंतर आपण काढायचं.
आणि सर्व हे गावामध्ये याचा वाळू माफियांचा इतका हैदोस आहे. आता तुम्ही बघू शकता तिथं पण तिथं पण रस्ता फोडून टाकला.
खूप खूप दहशत आहे मॅडम. तिकडे बी रस्ता फोडून टाकला.
आणि तुम्ही रस्त्याने येत असतानाही बघितलं असेल ठिकठिकाणी त्यांचे वाळूचे ठेपे.
तिकडे हा.
सकाळी आम्ही या मागण्या आम्ही ग्रामपंचायतला सादर केल्या होत्या, पण त- सरपंच लवकर आले नाही, त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतला कुलूप लावलेलं आहे. आता तो प- जोपर्यंत हा रस्ता क्लिअर होत नाही तोपर्यंत त- आम्ही ते कुलूप उघडणार नाही.
अ, सर, ये घटना कब घटी है अभी?
हे चालू आहे अभी.
हे हे पाच सहा
हे सुबह सुबह की एक दस ग्यारह बजे.
दस से
दस से ग्यारह बजे के बीच में.
देख सकते हैं आप दोस्तों, दस से ग्यारह बजे के बीच में घटना हुई है. यहाँ पर से कि लोगों ने पूरी के मतलब गाड़ियां वगैरह जब्त किए, बंद कर दिया है और ग्राम पंचायत को उन्होंने लॉक किया है. सर, आगे का आपका क्या है?
आता याच्यात जर तहसील प्रशासनानं जर कारवाई केली नाही, आम्ही विभागीय आयुक्ताकडे जाणार, कलेक्टरकडे जाणार, विभागीय आयुक्ताकडे जाणार. त्यांनी पण काही कारवाई नाही केली तर आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार.
बने रहिए दोस्तों हमारे साथ, देखते हैं.